Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ग्रुप ग्रामपंचायत साने-पाली प्रभारी सरपंचपदी सुनीता ज्ञानेश्वर पाटील यांची निवड. विभागीय आयुक्त कोकण भवन यांच्या दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आदेशानुसार गटविकास अधिकारी बी एच राठोड यांनी ग्रुप ग्रामपंचायत साने-पाली ग्रामपंचायत कार्यभार उपसरपंच सुनीता ज्ञानेश्वर पाटील यांच्याकडे दिला असून त्यांची प्रभारी सरपंचपदी निवड करण्यात आली आहे. शहापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत साने-पाली उपसरपंच सुनीता ज्ञानेश्वर पाटील व इतर सहा सदस्य यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने सरपंच श्रीमती राजीबाई सीताराम कदम यांनी आपली कर्तव्य व जबाबदाऱ्या व अधिकार योग्य रीतीने पार न पाडल्याने, त्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केल्याने त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील कलम एकोणचाळीस एक नुसार विभागीय आयुक्त कोकण भवन यांच्या दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आदेशान्वये सरपंच पदावरून दूर करण्यात आलेले असून सदरील सरपंच पद हे रिक्त झालेले आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीचा कार्यभार सुरळीत चालण्याच्या दृष्टीने ग्रामपंचायतीला पुढील कार्यभार सरपंचाचे काम महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठच्या अडतीस एक अनुषंगाने उपसरपंच यांच्याकडे सरपंच पदाची निवडणूक होईपर्यंत देण्यात येत आहे, असे आदेश गटविकास अधिकारी बी एच राठोड यांनी दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढले असून त्यानुसार उपसरपंच सुनीता ज्ञानेश्वर पाटील यांची सरपंच पदाची निवडणूक होईपर्यंत प्रभारी सरपंच म्हणून निवड करण्यात आली आहे. आज सुनीता पाटील यांनी प्रभारी सरपंच पदाचा कार्यभार स्वीकारला असून त्यांना सर्व सदस्यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. या प्रसंगी सदस्या काजल पप्पू तरणे, श्रीमती जनाबाई सखाराम कदम, श्रीमती सोनीबाई झिपऱ्या वाघे, श्रीमती भारती कृष्णा मुकणे, सदस्य निलेश श्याम पाटील, शिरीष गुरुनाथ वाघे, पप्पू श्रीपद कदम, सचिन राजाराम पाटील तसेच ग्रामपंचायत अधिकारी नलिनी प्रफुल्ल म्हात्रे आणि कर्मचारी उपस्थित होते. साने-पाली ग्रुप ग्रामपंचायत प्रभारी सरपंच म्हणून सुनीता ज्ञानेश्वर पाटील यांची निवड झाली, काय सांगाल याबाबत?
मागील सरपंच श्रीमती राजीबाई सीताराम कदम यांनी गेल्या अडीच तीन वर्षापासून एकही विकास कामे न केल्याने, त्याचप्रमाणे कुठल्याही ग्रामपंचायतीच्या चेकवर स्वाक्षरी करत नसल्यामुळे विभागीय आयुक्त साहेब यांच्या आदेशान्वये कलम एकोणचाळीस एक अन्वये कारवाई करण्यात आली आहे. यापुढे सुनीता ज्ञानेश्वर पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत सानेपाली यांच्याकडे प्रभारी सरपंच कार्यभार स्वीकारण्यात आला आणि यापुढे विकास कामे होतील याची आम्ही सर्व मिळून शाश्वती देतो.
नमस्कार, सुनीता ज्ञानेश्वर पाटील. ज्या आजपर्यंत अडीच वर्ष उलटून गेली आहेत, कामं जी झालेली नाहीत ते सर्व सदस्य मिळून आम्ही सर्व करू सर्वांमते. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.